श्री स्वामी समर्थ. मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की घरच्या घरी स्वामी सेवा कशी करावी आणि मला एक स्वामी सेवेबद्दल आलेला अनुभव, ज्याने मला कळालं की स्वामी सेवा म्हणजे काय. तर सेवा म्हणजे फक्त देवळात जाऊन नमस्कार करणं नाही, तर सेवा म्हणजे श्रद्धा, वेळ देणं आणि मनापासून स्वामींच्या नामात रमणं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वामींची सेवा कशी करायची. तर तुम्ही 11 वेळेस स्वामी महाराजांचा मंत्राचा जप करा, स्वामींचं स्मरण करा, स्वामींसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, फुले वाहा आणि स्वामींची दररोज सकाळ संध्याकाळ आरती घ्या, गुरुचरित्राचं पारायण करा आणि रोज रात्री झोपताना स्वामींना म्हणा की स्वामी, आजचा दिवस मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. तर मी माझा स्वामी सेवेबद्दलचा एक अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. तर एक दिवस मी खूप टेन्शनमध्ये होते, तर मी स्वामी समर्थ महाराजांचं 108 वेळेस नामस्मरण केलं, तर माझी अडलेली गोष्ट लगेच सुटली. तर हा होता माझा स्वामी सेवेचा अनुभव. स्वामी सेवा ही साधी आहे, पण ती भक्ती आणि प्रेमाने केले तर स्वामींचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. तुम्हीही स्वामींची सेवा घरात करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हाच व्हिडिओ कोणालाही प्रेरणा देऊ शकतो, तर तुम्ही व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.